राजकीय वर्तुळात दाजी भाऊजी म्हणून ओळखले जाणारे भाजपचे माजी खासदार प्रतापराव चिखलीकर आणि विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राज्य संघटक एकनाथ पवार यांनी नाव न घेता सडकून टीका केली आहे. बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं नाव घ्यायचीही यांची लायकी नसल्याचं ते म्हणालेत. विधानसभेचे तिकीट मलाच मिळणार आहे असे सांगून गुलाल आपल्यालाच लागणार आहे, तुम्ही कामाला लागा अशा सूचनाही त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्यात. लोहा येथे पत्रपरिषदेत ते बोलत होते. Republic Maharashtra news live टीव्हीसाठी नरसिंग पेटकर, नांदेड.
पत्रकार परिषदेला उपस्थित नांदेड जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आमचे ज्येष्ठ बंधू मुक्तेश्वर भाऊ धोंडगे, आपले विधानसभा प्रमुख भाऊसाहेब पाटील कदम, बालाजी भैया परदेशी, दत्ताभाऊ शेंबाळे, आमचे तालुका प्रमुख सचिन भाऊ पेटकर, संजय पाटील डाले, आमचे लोहा शहर प्रमुख खंडू पाटील पवार, सुरेश पाटील हिलाल, सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकारांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. खरं तर बारा तारखेला आदरणीय संजय राऊत साहेबांची सभा आपल्या शहरामध्ये झाली आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आदरणीय संजय राऊतांची सभा ही लोहा शहरामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची सभा झाली. आणि ही सभा बघितल्यानंतर ज्या ज्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं मनामध्ये वाटत होतं की या मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद नगण्य आहे, आणि सभा बघितल्याच्या नंतर त्यांना एक आरसा शंभर टक्के दिसला, या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाली खूप जोरामध्ये पळायला लागलेली आहे. आणि ती सभा झाली. खरं तर त्याच्या अगोदरचे दोन चार दिवस मी आजारी होतो आणि सभा झाल्याच्या नंतर मी खरं तर हॉस्पिटलाइज झालो. आणि त्या पाच सात दिवसाच्या काळामधलं जर चित्र जर बघितलं, अनेक जण जसं भाऊंनी सांगितलं जे त्यांच्या कन्येचा ज्या पद्धतीनं साखरपुडा झाला, लग्न जमलं गेलं, अशाच पद्धतीचं वातावरण हे माझ्याबद्दल गेल्या पाच सात आठ दिवसामध्ये करण्याचा काही जणांनी प्रयत्न केला. अनेक जणांनी आपल्या अकलेचे तारे तोडले. अनेक जण असे म्हणायला लागले की आता एकनाथ दादाचं तिकीट कटलं म्हणून ते निघून गेले.
खरं तर आदरणीय उद्धव साहेबांनी मागच्याच आठवड्यामध्ये लोहा कंधारच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना शिवसेनेची उमेदवारी कुणाला आहे ते आदरणीय पक्षप्रमुखांनी सांगितल्यानंतर सुद्धा अनेकांना असं वाटायला लागले की या ठिकाणी शिवसेनेची उमेदवारी कुणाला आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे. खरं तर मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो, मी काय पहिल्या म्हणजे चार वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की मी पळून जाणाऱ्यांपैकी नाही, लढणार आहे, लक्षात ठेवा. आणि लढणार आहे या तालुक्याच्या विकासासाठी, लढणार आहे या तालुक्यामधल्या घराणेशाहीच्या विरोधामध्ये, लढणार आहे या तालुक्यामधल्या सर्वसामान्य माणसाच्या अन्यायाच्या विरोधामध्ये मी लढणार आहे, वाड्या वस्त्यावरच्या तांड्यावरच्या रस्त्यासाठी. मी पळायला नाही आलो, लक्षात ठेवा. आणि अनेक जणांनी माझ्यावर जे आरोप केले की पुण्यामध्ये पोट भरायला गेलो, अरे बाबा गेलो ना, माझ्या बापाची जर इथली परिस्थिती चांगली राहिली असती तर मी पुण्याला पोट भरायला गेलो नसतो. पण पुण्यात पोट भरल्यानंतर मी इथं आलोय की ज्या पंचवीस तीस वर्षामध्ये या मतदारसंघाचं तू वाटोळं केलो ना, ते नीट करायला या मतदारसंघामध्ये आलोय, नीट करायला, लक्षात ठेवा. त्यामुळे अजून एक माझ्यावर आरोप केला गेला की पैशाची मस्ती. खरं तर माझ्या घरची परिस्थिती तर माझ्या वडिलांची परिस्थिती एक वेळचं जेवण नाही अशा कुटुंबामध्ये मी जन्माला आलोय. पंचवीस तीस वर्षामध्ये ज्यांनी फक्त आणि फक्त या मतदारसंघाच्या विकास कामाच्या माध्यमातून भ्रष्टाचारच केला आणि ज्यांनी या मतदारसंघाला पैसे वाटायचं शिकवलं त्यांच्या तोंडामधून ही भाषा खरं तर अत्यंत चुकीची आहे, लक्षात ठेवा. अरे खरं तर मला कधी कधी म्हणायचं माझ्यावर घराणेशाही मी करतोय म्हणून सांगितलं आदरणीय उद्धव साहेबांचं, आदित्य साहेबांचं, बाळासाहेबांचं, आदरणीय बाळासाहेबांचं, आदरणीय उद्धव साहेबांचं, आदित्य साहेबांचे नाव घेण्याची तुमची लायकी सुद्धा नाही, लायकी नाही, लक्षात ठेवा. मी एवढ्यासाठी लायकी नव्हते, आता हे चाळीस गद्दार आत्ता झाले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर पहिले गद्दार होण्याचा मान तर या मतदारसंघातल्या आमदारांनी मिळवला ना. त्यामुळे लाज वाटली पाहिजे उद्धव साहेबांचं आणि बाळासाहेबांचं त्यांच्या घराण्याच्यावर बोलायचं. अरे तुम्ही पंचवीस तीस वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय केलं? आज जर बॅनर बघा तुम्ही, मुलाचा फोटो, मुलीचा फोटो, स्वतःचा फोटो. भाषण कोण करतंय? मुलगा करते, मुलगी करतोय, स्वतः करतोय. दुसरे बॅनर बघा, बायकोचा फोटो, नवऱ्याचा फोटो, मुलाचा फोटो, सुनेचा फोटो. काय चित्र आहे? म्हणजे तुम्हाला दाजी भाऊजीच्या राजकारणामध्ये एवढं वेड लागले की या मतदारसंघामध्ये दुसरा सर्वसामान्य माणूस यावं आणि लोकांच्या हृदयामध्ये स्थान मिळवतोय, हे खरं तर बघवत नाही, याचं अत्यंत वाईट वाटतंय, लक्षात ठेवा. माझी या निमित्तानं आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे, आणि ज्यांनी ज्यांनी अफवा पेरण्याचं काम केलं, खरं तर आता सोशल मीडियाचा काळ आहे, मी तर पाच दिवस माझा फोन नाही उचलू शकलो, म्हणून इमिडिएट मी एक माझी पोस्ट सांगितली की मी पाच दिवसामध्ये कुणाचे फोन एवढ्यासाठी नाही घेतले की मी घेऊ शकत नव्हतो, म्हणून मी माफी मागितली आणि आता मी पूर्ण फिट होऊन मतदारसंघामध्ये आलो. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, महाविकास आघाडी शिवसेनेची उमेदवारी हे एकनाथ पवारांना फायनल आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला आज सांगतो, ज्यांनी कंधारच्या चौकामध्ये आमदारांनी भाषण केलं, ज्यांनी कंधारला आणि लोह्याला विकास कामाचं गाजर दाखवलं, गाजर लक्षात ठेवा, म्हणजे निवडणूक ही पंधरा आठ दहा दिवसावर जाहीर होते आणि विकास कामाचं नारळ फेडून तुम्ही लोकांना आयुष्यभर धुळफेक करताय. आणि आजही सांगताय मी या गावात निधी दिला. खरं तर पूजनीय डॉक्टर बाबासाहेबांचं या ठिकाणी विहाराचं काम कुठं व्हावं, किमान त्या समाजातल्या लोकांना तरी विचारायला पाहिजे होतं, तेही विचारू शकले नाही. कंधारची परिस्थिती तीच आणि लोहाची. आणि मी खरं तर तुमच्या माध्यमातून एक मी आव्हान करतो त्यांना, हिंमत असेल ना विकासाच्या मुद्द्यावर, नाही तर लोकांना लबाड बोलायचं. माळेगावची जत्रा असते, वग येतोय वग तिथं, बरोबर ना, आपण सगळे तमाशा बघायला जातो. हा तमाशामधला सोंगाड्या आहे, लक्षात ठेवा, सोंगाड्या. आणि ह्या सोंगाड्याचं सोंग बंद करायला मी आलोय, लक्षात ठेवा. त्यामुळे मी माझी तुम्हाला एकच विनंती आहे, पळून जाणाऱ्यापैकी मी नाही, लढवय्या लढणारा कार्यकर्ता आहे, लक्षात ठेवा. आणि ज्या जन्मभूमी भूमीमध्ये जन्मलोय ना, त्या जन्मभूमीतच मी गाडणारा, स्वतःला मरून घेणारा, लक्षात ठेवा. त्यामुळे कुणाच्याही मनामध्ये एक गोष्ट येऊ देऊ नका, एकनाथ पवार काय करतोय, एकनाथ पवार जातोय, एकनाथ पवार येतोय. अरे पैशाची घमंड तर खरं तर तुम्ही करूच नका, त्यालाही पैशाची घमंड आहे. तूही म्हणतो की मार्केट कमिटी त्यानं लढलं नाही, आमच्याकडे एक उमेदवार दिला. अरे मार्केट कमिटी लढलं नाही ना, सगळ्या निवडणुका पुढच्या मी लढणार आहे, त्याची चिंता नका करू. आणि जे पैशाचं ढोंग तुम्ही करताय ना, पैशाची मस्ती आणि माज जो आला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मिळवला, मी तुम्हाला आज सांगतो, या मतदारसंघामधल्या लोकांनी आज मनापासून ठरवलेलं आहे, शंभर टक्के बदल होणार आहे, लक्षात ठेवा. घराणेशाहीचा अंत या मतदारसंघामध्ये आत्ता होणार आहे, दोन हजार चोवीस ला पुढच्या महिन्याच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आणि घराणेशाहीचं मुक्त हा मतदारसंघ, सर्वसामान्य माणसाला स्वतःचा विकास कसा करायचा, त्या विकासाच्या दिशेने नेणारं राजकारण या मतदारसंघामध्ये नवीन पर्व चालू होणार आहे. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, चार हात करायची माझी धमक आहे, लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला आज सांगतो, असं लबाडाचं राजकारण, ढोंगी राजकारण, घराणेशाहीचं राजकारण, दाजी भाऊजींनी एकमेकावर रोज टीका करायची, दोघंही एकमेकाला म्हणताय तू चोर आहेस, तू चोर आहेस, स्पर्धा लागली. अरे तुम्ही दोघंही चोर आहे लोकांनी ओळखलेच ना, वेगळं सांगायची गरज काय? त्यांनी कंधारच्या चौकात म्हणायचं, यांनी लोह्याच्या चौकात म्हणायचं, दोघंही भ्रष्टाचारी, दोघंही चोर. आम्ही तर म्हणलं नाही ना, तुम्हीच म्हणताय. म्हणजे तुम्ही ते एका घरातले होते, पंचवीस तीस चाळीस पन्नास वर्ष तुम्ही एकत्रित कुटुंबामध्ये काढले, लक्षात ठेवा. आणि एकत्रित कुटुंबामध्ये काढल्याच्या नंतर तुम्हीच आज म्हणताय यानं इकडचा पैसा केला, तर म्हणते की दुसऱ्याला मी गुन्ह्यामध्ये अटक होण्यापासून वाचवलं, तिसरा म्हणतोय माझ्या जीवावर मोठा झाला. काय आहे बाबा आम्हाला तर माहित नाही. तुम्ही दोघं म्हणताय ते खरं आहे, म्हणजे तुमच्या दोघांचं म्हणणं खरं आहे. तर या मतदारसंघामधल्या लोकांनी काय निर्णय केलाय? तू चोर आहे का मी चोर आहे माहित नाही, तुम्ही म्हणताय तुम्ही दोघं चोर आहे. आणि दोन्ही चोरांना घरी बसवण्याचं काम लोहा कंधारची जनता शंभर टक्के या निवडणुकीमध्ये करणार म्हणजे करणारच आहे, लक्षात ठेवा. आणि या मतदारसंघाला ज्यांनी लुटण्याचं काम केलंय, म्हणजे कारखाना ज्यांनी लुटला, भूविकास बँक ज्यांनी लुटली, लिंबोटीच्या धरणाचे लाखो करोडो रुपये ज्यांनी खाले, अनेक विकास कामाच्या मधून पेपरवरच जो विकास केला गेला, आजही माझ्या वाड्या वस्त्यावरच्या तांड्यावरच्या लोकांना पाणी तुम्ही देऊ शकले नाही, रस्ते तुम्ही देऊ शकले नाही, मग तू काय केला रे विकास? जे मोठ्या मोठ्या घोषणा बाता करताय चौकामध्ये उभा राहून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर लाज नाही वाटत खोटं बोलण्यासाठी? अरे खोटं बोलायला बी कितीतरी लिमिट लागतंय, लक्षात ठेवा. अशा खोटारड्या राजकारणाला या मतदारसंघामध्ये जनता शंभर टक्के घरी बसवणार आहे. हा निर्धार शिवसेनेच्या वतीनं आम्ही करतोय. आणि मी मला आज सांगतोय, येणारी निवडणूक ही I at any cost, कुणाचा बाप येऊ द्या, आदरणीय उद्धव साहेबांची मशाल या मतदारसंघामध्ये तेवणार आहे. आणि जसं मुक्तेश्वर भाऊंनी सांगितलं, कंधारच्या किल्ल्यावर शिवसेनेचा भगवा झेंडा हा शंभर टक्के दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये फडकवणार आहे. अशा पद्धतीचा निर्धार शिवसैनिकांनी केला. या दृष्टीनं सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आहेत. आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेच्या नंतर माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा मला आभार मानायची खरं तर संधी मिळाली नाही. मी सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. तुम्ही जी मेहनत आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेपासून केली आणि जो लोह्याला शिवसेनेची ताकद काय ते दाखवून दिली, माझी सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे, पुढचे दीड महिन्याचा काळ, पंचेचाळीस पंचे पन्नास दिवसाचा जो काळ आहे, आपल्यासाठी रात्रंदिवस करण या शिवसेनेची मशाल गावागावामध्ये माणसा माणसापर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं, एवढीच आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो. पुनश्च आपल्या सर्व पत्रकारांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि पत्रकारांना विनंती करतो की दोन तीन प्रश्नच आपण विचारावेत. म्हणजे आपण हे जे चॅनलवाले आहेत त्यांनी एक दोन तीन प्रश्न विचारले, त्या दोन तीन प्रश्नाची मी शंभर टक्के उत्तर देईन. आणि मी तुम्हाला लक्षात ठेवा, कोणाच्याही बापाची भीड बाळगणारा एकनाथ पवार नाही, लक्षात ठेवा.
त्यामुळं कुठलाही प्रश्न मला विचारा, लाईव्ह प्रश्न विचारा, लाईव्ह प्रश्न. माझी प्रेस तर आज लाईव्ह होते, त्यामुळे अनेक जण बघत असतील की मी काय बोलतोय. आणि तुम्हाला आज सांगतोय, हिंमत असेल तर महाराणा प्रताप चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर असेल, किंवा हिंमत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोह्याच्या पुतळ्याच्या समोर लोहा कंधारच्या विकासाचं रोल मॉडेल तुम्ही काय केलंय ना, ते विकासाच्या मुद्द्यावर या सगळ्यांनी मैदानात यावं, एवढंच आव्हान त्यांनी स्वीकारावं माझं. या प्रसंगी एवढं सांगतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपले काय प्रश्न असतात विचारावे. धन्यवाद.